अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज सिद्ध को सिद्ध आदि दत्तात्रय सद्गुरु स्वामी Gagangiri maharaj की जय. कोल्हापूरच्या छत्रपती राजाराम महाराजांची भेट व गगनगडावर आगमन. पुढे परमपूज्य महाराजांनी आंध्र प्रदेश, तामिळनाडू तसेच केरळ प्रांतातही भ्रमण केले. अनेक तीर्थस्थळांना भेटी देऊन आपल्या पदस्पर्शांनी ती स्थळे पावन केली. अनेक पवित्र स्थळांना भेटी देत ठिकठिकाणी तप करीत परमपूज्य महाराज भोपाळ या ठिकाणी आले. भोपाळ मुक्कामी कोल्हापूरचे छत्रपती राजाराम महाराज आपल्या काही सरदारांना घेऊन एका तलावात स्नानासाठी आले होते. परमपूज्य महाराजांची व छत्रपती राजाराम महाराजांची त्या ठिकाणी भेट झाली. मराठी बोलणारा साधू पाहून त्यांना परमानंद झाला. त्यांनी स्वामींची अत्यंत आस्थेने विचारपूस केली व आपल्याबरोबर कोल्हापूरला येण्याची विनंती केली. छत्रपतींच्या विनंतीला मान देऊन महाराज अनेक ठिकाणच्या तीर्थयात्रा करीत त्यांच्याबरोबर कोल्हापूर क्षेत्री आले. पुढे स्वामींनी कोल्हापूरच्या महालक्ष्मीचे दर्शन घेतले. तेव्हा महालक्ष्मीने साक्षात दर्शन देऊन जवळच असलेल्या गगनगडावर जाऊन तपश्चर्या करण्याची सूचना स्वामींना केली. मातेच्या सूचनेनुसार परमपूज्य महाराज गगनबावडा या गावी आले व तेथून त्यांनी जवळच असलेल्या गगनगडावर प्रस्थान केले. नाथ संप्रदायातील मच्छिंद्रनाथांनी या ठिकाणी उदी टाकून पाण्याची 52 कुंडे निर्माण केली आहेत व गोरक्षनाथांनी योगविद्येद्वारे हा संपूर्ण पर्वत सोन्याचा केला होता. या पवित्र डोंगरावर महाराजांनी तपश्चर्या करण्याचे ठरविले. परमपूज्य महाराज गगनगडावर गुहेजवळ आले. तेथे त्यांनी एक वेगळे दृश्य पाहिले. गुहेच्या तोंडाशी एक सुंदर मोर आपला पिसारा फुलवून थुईथुई नाचत होता. जवळच एक भला मोठा नाग आपला फणा उभारून आनंदाने डोलत होता आणि अगदी जवळच एक वाघीण आपल्या पिल्लांबरोबर खेळत होती. परमपूज्य महाराजांनी हा ईश्वरी संकेत समजून याच गुहेमध्ये वास करण्याचे ठरविले व हीच जागा तपसाधनेस योग्य असल्याची महाराजांची खात्री झाली. नंतर महाराजांनी गुहेत प्रवेश केला. गडावरील ती गुहा अतिशय भयानक होती. गुहेमध्ये विषारी साप व विंचू होते. महाराजांनी गुहेमध्ये प्रवेश केल्यानंतर एकामागे एक असे सर्व विषारी प्राणी ती गुहा सोडून निघून गेले व ती गुहा त्या प्राण्यांपासून मुक्त झाली.
परमपूज्य महाराजांनी गगनगडावर तपसाधना करण्यास सुरुवात केली. त्यांना भुकेला कंदमुळे व वनस्पती खाऊन उदरनिर्वाह करावा लागे. तपकाळात त्यांच्या सोबतीला वाघ व इतर हिंस्र प्राणी असत. पुढे काही कालावधीनंतर छत्रपती राजाराम महाराज शिकारीसाठी दाजीपूरला गेले. त्यांच्यासोबत परमपूज्य महाराज देखील दाजीपूरच्या अभयारण्यात गेले. तेथील निसर्गरम्य स्थाने पाहून तपासाठी व योग साधनेसाठी स्वामींनी दाजीपूरचे स्थान निवडले व स्वामी तेथे एकटेच थांबले. पाहोनी ईश्वरी अधिष्ठान, योगी थांबती साधने कारण, तप करिता दारुण पावनभूमी होतसे. ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः.